मित्रांनो, आज कोरेगावचं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलला एक नंबरचा मानकरी ठरला तो म्हणजे राजा. आपल्यासोबत आज राजाची सर्व टीम आहे. दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
छोटा राजा.
बरं, छोटा राजा. मित्रांनो, आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय मित्रांनो, बघू शकता. खऱ्या अर्थानं आज bailgada क्षेत्रात ज्याला देव म्हणून संबोधलं जातं असा आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आज पळाला. काय आज शेट, आज आपला आज आनंद काय असणार आहे आज?
आनंद म्हणजे कसं आहे, लय दिवस माझी इच्छा होती आम्हाला बकासूर देव बरोबर पळायची आम्हाला.
हां
हा नियोजन चालू होतं आपलं, एक महिना झालं, उद्या पळू आज पळू, काय काय नाही काय अडचणी यायच्या आडव्या.
हां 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 हां
त्यामुळं आज मी पण आज दुकानावर आलोय, म्हणजे कसं तिकडे असतो मी, पहिल्यांदा मैदानात आले आज.
हम्म. हां हां
आज पहिल्यांदा त्या संगटाच आज एक नंबर करून दाखवला मालकाला, बस आमची एवढीच इच्छा होती.
आज एवढ्या लांबून तुम्ही प्रवास केला आणि तुमच्या नंदीने तुम्हाला नाराज केलं नाही आज.
नाराज केलं ना एवढंच.
काय सांगाल, आजचा एक आनंद वेगळा आहे, कारण एवढ्या लांबून येणं आणि ते पण देवासोबत पळणं आणि एक नंबर करणे हे म्हणजे सहजासहजी होत नाही, पण तुम्हाला आज त्याने करून दाखवलं थोडक्यात.
होय की, आज म्हणजे एवढा आनंद झाला की असं बोलायची म्हणजे हीच नाही.
हां. काय सांगाल राजाबद्दल, काय सांगाल आता? राजाचा स्वभाव पण तुम्ही बघताय, पण राजाचा स्वभाव तुम्ही सांगा, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, राजा स्वभाव म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शांतच आहे, म्हणजे एवढं पण हे नाही ते करत.
हां हां
धरून देतो समजे, बारकी जिरकी पोर आली तर धरून देतो, काही विषय नाही त्याचा काय.
हां हां.
कळलं का?
आता हे नियोजन कसं काय झालं होतं शेट, म्हणजे बकासूर आणि राजा?
नियोजन नियोजन म्हणजे सौरभ दादा आहेत आपले मित्र आहेत, रॉयल कारभार आणि सौरभ दादा आपले मित्र आहेत, त्यांच्यामुळं कसं आहे नियोजन झालं आपल्याला परफेक्ट.
हम्म. बर बर. आज सगळी तुमची टीम पण आहे, सगळ्याच टीमच्या चेहऱ्यावर आनंद आहे. कसा असणार आजचा जल्लोष, काय असणार आजचा?
आज जल्लोष म्हणजे सुट्टी नसणार आज.
सुट्टी नॉट आहे, टप्प्यात आणून कार्यक्रम केला आहे.
<laughs> नक्कीच. खऱ्या अर्थानं ओपनचं मैदान खूप दिवस झालं नव्हतं पडलं, पण ह्या जोडीनं नंतर खूप दिवसानंतर कमाल करून दाखवली एक नंबरची.
होय की,
राजाचं सुट्टी मेकर वगैरे कोण असतं काय?
सुनील सुळे, सागर काळभोर,
हां. हम्म. आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
रोहन.
कुठले?
प्रवीण भैया.
बर. आता ह्या क्षेत्रात तुम्हाला माहिती आहे बकासूरला देव म्हणून समजलं जातं शेठ, काय सांगाल बकासूरबद्दल? कारण आज त्याचा कमबॅक होता खऱ्या अर्थानं आणि राजाने त्याचा कमबॅक करून दिला थोडक्यात.
बकासूर काय हो, खरा खरा आहे ते. काल त्याच्या मामाचं पण काय लग्न झालं ना, त्यांची पण त्यांनी पण हे करून दाखवलं, त्यांनी
हा हा.
आशीर्वाद दिला
आशीर्वाद दिला, बस एवढी इच्छा आम्हाला.
हम्म.
असंच इथून पुढं पण त्यानं हे करावं, साथ त्यांनी पण द्यावं, आपण पण, बस एवढंच आहे आपलं म्हणणं.
नक्कीच. आणि म्हणजे आता ही जोडी परत 100% पळताना पाहायला दिसणार.
100% पळणार हो, 100%.
आता मोठं मैदान लागलंय, तुम्हालाही माहिती आहे. कसं नियोजन असणार, नियोजन झालंय का अजून व्हायचं? आता ह्या मैदान बघितल्यानंतर ना.
काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, नियोजन झालंय थोडं, पण कळल आपल्याला पुढं.
हा हा हा.
हा,
बर. आता
आतापर्यंत भरपूर गुलाल घेतले आहेत, पण हा गुलाल का खास आहे तुमच्यासाठी?
ही आता परत भरपूर गुलाल घेतो, पण ही गुलाल समजात म्हणजे एक आनंदाचं, अति आनंदाचं एक आहे,
ह्यो.
हां.
असं आहे.
आता ह्यो गुलाल घेतलाय ना आपण, ते आज मोठा लक्ष हे झालंय ना, निधन त्यासाठी आम्ही हे समर्पित करतोय ह्यो मोठा
हा हा. बघा मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं आपल्या bailgada क्षेत्रातील देव म्हणून मानला जाणारा सर्वांचा लाडका मोठा लक्ष्य, सप्त हिंद केसरी मोठा लक्ष्य, आज त्याचं दुःखद निधन झालं मित्रांनो.
समर्पित करतो.
पण आज त्याचा म्हणजे राजाचा गुलाल दादांनी त्याच्यासाठी समर्पित केला, ही ते त्याच्यासाठी एक श्रद्धांजली ठरेल नक्कीच.
हो.
दादा, लक्षाबद्दल तुम्ही काय सांगाल? लक्षाबद्दल जे तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असेल तर तुम्हाला पळ कसा वाटत दादा?
फळ एक नंबर असायचा. कसं आहे माहिती आहे का, आपण पण या क्षेत्रांमध्ये कमीत कमी प्रमाणात या वर्षा 2 वर्षातून लागलाय आपल्याला.
हम्म हम्म
ते पण अण्णा शेठ गाडी घेताना पाचोडकर ते नेऊन त्यांना आम्हाला नाद म्हणजे हे केला, मग मला पण एवढा नाद होता.
बरोबर. हां हां.
<laughs> आत्ता आम्हाला 2 वर्षात नाद लागलाय बस त्यांच्यामुळे.
मग राजाला कसा काय घेतला, म्हणजे निवड कशी काय केली राजाची काय?
राजाची निवड म्हणजे कसं आहे, आपल्याला एक इच्छा होती बाबा एक चांगलं आपल्याला घ्यावं, कळलं का?
हां हां बरोबर.
आपलं गेलं अण्णा शेठनं सांगितलं की आपल्याला एक हाय राजा म्हणून करणे राजा सारखा एक दिसतोय, कळलं का?
आणि हां हां, सेम त्याची.
Same carbon copy.
हां
ठीक आहे म्हणलं, करूया म्हणलं.
हां
इथून पुढं पण अजून काय कळेल एक टॉपचं नियोजन.
बर. म्हणजे अजून भरपूर तुम्ही आता म्हणजे टॉपचं नियोजन थोडक्यात लावणार राजासोबत.
हा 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 हा.
बरं, आता राजाचे वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटतात?
वैशिष्ट्य काय आहे तेव्हा, ही गडी सांगते, ही गडी आहे इथं <laughs> जवळ असते, मी काय नसतो लय.
हां, म्हणजे कुठं असतो नंदी सध्या?
नंदी पाचवड मध्ये असतो, अण्णा शेड गाडगेच्या शेडवर असतो.
बर, काय आहे त्याचा स्वभाव कसा आहे काय असं?
स्वभाव एकदम शांत आहे तो, फक्त मैदानमध्ये आला की मग त्याचा तो चालाक दाखवतो पणा.
हम्म,
पण ज्यावेळी शेड मध्ये असतो ना, लहान मुलगा सुद्धा जवळ गेला तरी तो शांत बसतो, असं त्याचा स्वभाव आहे.
बर. हां. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुम्ही म्हटलं पण बकासूरचा पण तुम्हाला माहिती आहे कमबॅक आता जरा गुलाल नव्हता, पण कमबॅक होता आणि त्या कमबॅकला साथ लागली राजाची. नशीब म्हणजे दोघांची जोडीच एक नंबर पाहिजे, फायनलला सुट्टा निकाल घेतला. कसं वाटलं एकदम सुट्टीला कशी पळाली गाडी?
खरं म्हणजे कसं झालंय, मोठ्या लक्षाचा आशीर्वाद म्हणावा लागेल आमच्या दोन्ही नंदीच्या ह्याच्या,
हा
हा बस
हा बरोबर,
त्यांच्यामुळे आम्हाला गुलाल भेटला.
एवढंच आहे हो. आणि लगातार काय झालं माहिती आहे का, 4 गुलाल आम्हाला पण थोडं वाईस नव्हतं, मैदान गुलाल पडला सारखं काय ना काय तर अडचण व्हायची, कुठं बैलाला कुठं पायाला दुखापत इकडे तिकडे व्हायची.
100%. हां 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 बर. हां
मोठ्या लक्षाचा आशीर्वाद मिळाला आम्हाला.
बरोबर
आता आशीर्वाद म्हणा त्यांचाच, कळालं का?
बरोबर, नक्कीच.
हा,
शेठ, म्हणजे आपण असतं कुठे प्रॉपर?
आम्ही विजयवाड्याला असतो, आंध्र प्रदेशमध्ये असतो आम्ही.
बरं, मग खास हे नियोजन झालं आणि तुम्ही इकडं आला असं झालं.
खास या नियोजनासाठीच आम्ही आलतो.
बर, म्हणजे एवढ्या लांबचं,
म्हणलं करावं तर आज एक नंबरच करूनच इथनं जावं, हीच आमची इच्छा होती.
म्हणजे आज राजाने तुम्हाला खूप सारं खुश केलंय थोडक्यात तुमच्या टीमला, कारण एवढ्या लांबचा प्रवास आहे आणि नाखुश केला आणि ते पण एक नंबरच करून दिला त्यानं, थोडक्यात गिफ्ट दिलं आपलं.
हा बस. हो हो हो. हा,
आता वडकीला वगैरे पाळणार आहे का नाही मग?
पळणार पळणार.
पाळणार आहे. 40 गावचा आहे ना राजा?
चाळीसगावला म्हणजे पिंपरीत राहतो आता, पिंपरीच आमचाच आहे आता.
पिंपरीत. बर, म्हणजे तुमच्याकडे असतो आता सध्या.
हा,
बरं, नक्कीच. हां
आता तुमच्यासोबत जे गटात होते, सेमीत होते, फायनल होते, त्यांना गुलाल मिळाला नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी कशा प्रकारे प्रयत्न केले पाहिजेत गुलाल मिळवण्यासाठी?
पुढील वाटचालीस शुभेच्छा, कळालं का? हीच आमची हार हो जीत राहतेच कोणाची, कोणाला कसं मन, आम्हाला पण आमचं पण मन लय दुखावलं
ह्या महिन्यात कसं आहे, हार जीत ही होतच असते हो.
बरोबर. हां
होतं, कळालं का नाही? आम्हाला पण 4-5 गुलाल भेटले नाहीत, हीच आमची आहे. हा.
शेडाचं बघायला गेलं तर आपण सकाळी पण बोललो, गट पास झाल्यानंतर तुम्ही बोलला होता की आज फक्त बकासुर आणि राजाची गाडी पळणार याच्यासाठी तुम्ही इथंपर्यंत आलाय. त्यावेळेस पण आपण बोललो होतो की या बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पूर्ण साज लागतोय, संपूर्ण टीम तुमच्याबरोबर असते. आणि सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं की राजा तुम्हाला नाराज करणार नाही, त्यानं कुठेतरी ते सिद्ध करून दाखवलं आणि तुमच्यासाठी आज त्यानं प्रथम क्रमांक घेऊन दिलाय. काय सांगाल?
काय समध्याचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, समध्यांचा शाहित्यांचा आशीर्वाद, एवढंच आमचं बोलणं आहे, दुसरं काही नाही बघ आता.
आता तुम्ही म्हणजे आंध्र प्रदेशमधून bailgada क्षेत्र हे अनुभवता बघताना, पण आज प्रत्यक्षात आपला नंदी पळताना पाहिलाय तुम्ही.
पहिल्यांदा आलोय मी मैदानात, मी पहिल्यांदा आलो.
हा हा
ऍक्च्युली मी जात नाही, तिथेच असतो. जरी गावी आलं तर मी मैदानात कधी येत नाही. आज पहिल्यांदा आम्ही आलोय,
एवढ्या लांबनं.
हम्म.
बस नंदीनं आमच्या आपला हीच करून दिलं, एक नंबर करून दिला, हीच आमचा आनंद आहे बस.
नक्कीच सेट, तुमच्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
ठीक आहे,
नक्कीच टॉपच्या नियोजनात अजून नंदी पळताना पाहायला मिळाला आम्हाला, हीच तुम्हाला शुभेच्छा असेल.
thank you, okay, thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.